महाराष्ट्रामध्ये आणि विशेष तर मुंबई महानगरपालिकाने एक GR काढला होता. ते जे GR अंतर्गत जे काही महानगरपालिका जे स्कूलचे कोणी संस्था पुढे आली आणि त्याने स्वखर्चावर काही फीस न चार्ज करता स्कूल चालवण्यासाठी घेतली, तर ते त्याने स्कूल देण्यात यावा असा त्यांचा निर्णय होता. यामध्ये जवळजवळ 30-32 स्कूलांना पूर्वी दिलेले आहे. त्या इथे पण प्रयास स्कूलने अतिशय चांगला काम केला. पूर्वी ते 60%चा रिझल्ट होता, 85% आला. आपण विद्यार्थ्यांना मिड डे मील देतो, सर्व ऍक्टिव्हिटी करून घेता आणि ते सर्व चांगले टीचर जे पगार पण ते सर्व व्यवस्था ते हा प्रयास फाउंडेशन करत आहे. आता प्रश्न असा आहे की विरोध कशासाठी? विरोध अशासाठी, विरोध कोण केलाय? ज्याने विरोध सुरू केला आहे त्यांचे स्वतःचे मुलगे मुलगी इंटरनॅशनल स्कूलमध्ये पडता. त्याने मलाडचा काय करून टाकला? मलाडमध्ये जितकी सरकारी जमीन होती, सर्वात जास्त ओपन जैन सरकारी जमीन मलाडमध्ये होती, मालवणीमध्ये होती, सर्वांमध्ये एन्क्रोचमेंट करून दिला. ते इथले आमदार होते, त्याने आमदारमधून इथे काय काय विकास केला त्याने सांगावा. हा जे राजनीती आहे, हा तुच्छ राजनीती जे मी निषेध करतो. मी आता माझे मी सहपालकमंत्री नात्याने मी 10 दिवसापूर्वी इथे DPDC फंडातून 1 करोड रुपीजचा फंड दिला होता. ते फंडाच्या पत्र देण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. मी ते पत्र घेऊन आलो, कॉपी. ते फंडातून इथे सायन्स लॅब उभी राहील, रोबोटिक्स लॅब उभी राहील, कम्प्युटर लॅब उभी राहील, खेळण्याच्या सामान आम्ही करून देऊ, जिम्नेजियमच्या सामान देऊ. जे काही सर्व मुला मुलींना हवा आहे ते इथे होणार आहे. त्यांचे विरोध करणं अतिशय चुकीचे आहे. हा काम इथे सुरू राहणार आहे आणि 3 महिन्याचे आत आम्ही सर्व विकासाचे काम जे मी आता आज 1 करोडचे DPDC फंडातून घोषित केले ते इथे पूर्ण करून घेऊ. असं आहे की त्याने काय पेरेंट्सने सांगितलं मला माहित नाही, पण तुम्ही इथे बघू शकता, हॉलमध्ये उभा राहायला जगे नाहीये, पूर्ण हॉल भरलेले आहे आणि 2 तासाचे कार्यक्रम चाललेला आहे. विरोध करू शकतात, याने भूलचूक दिशाभूल केली असेल तर त्यामध्ये काही आलं असेल, पण माझ्या असा मत आहे की विरोधाचं काय कारण नाही. एकही रुपया फीस वाढणार नाही. फीस वाढण्याचे छोडो, झिरो फीस आहे, एकही रुपया फीस घेणार नाही. ते जे काही चुकीचा प्रचार करताय त्यांना नाम मला द्यावा, मी त्यांच्या खिलाफ शिकायत करतो. काय काय ते शिक्षण देत होते, काय आपले पर्सेंटेज होते? 60%च्या होता सक्सेस रेट, आता 85 मध्ये आणला, पुढच्या वर्षी 100% जाणार आहे. आणि हा एक शाळा दिली का? मुंबईमध्ये जवळजवळ 30-32 शाळा अशी प्रायव्हेटायझेशन, त्याचा विरोध नाही आहे. इथे मालवणी मलाडमध्ये सर्वात जास्त बांगलादेशी रोहिंग्या कशासाठी बसतंय? कुठून आले ते? कोणी आणि त्याने सहकार केला? हा विरोधाचा घाट काय, त्यामध्ये मागेचा हेतू काय? हा हेतू उघडा पाडण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि हा हेतू हा भारतामध्ये बाहेरचे लोक राहू शकता, पण त्याशिवाय कोणाने दादागिरी केली तो दादागिरी देवेंद्र फडणवीस सरकार बर्दाश्त करणार नाही.
ठाममध्ये काय सुरू आहे ना, 32 स्कूलामध्ये सुरू आहे, एक मध्ये कॅन्सल केलं, 32 स्कूल आपण निकामी करावी लागेल. हा, एक अशी दादागिरी आपण सहन करणार का? एक एक प्रिन्सिपलने घेतला असेल असा माझ्याकडे कोई आधी आता तुम्ही पत्र घेऊन आणा, मी तुमच्या समोर प्रिन्सिपलने सस्पेंड करतो.